कळण्याची भाकरी आहे की पुरी आहे अशी शंका यावी इतका मजेदार आणि अभ्यासपूर्ण अगदी नवशिक्या मुलीपासनं तर अनुभवी आजीपर्यंत सगळ्यांना उपयोगात पडतील अशा ह्या गोष्टी व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण अगदी प्राथमिक सुरुवात करूया.
आपण
कळण्याचं दळण तयार करूया. इथं आपण दादर किंवा ज्वारी वापरतो. आपण इथं दोन किलो दादर घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा किलो उडदाची डाळ घातली आहे. तुम्ही अख्खे उडीदसुद्धा घालू शकतात. त्यामध्ये आता आपण दोन चमचे मेथीदाणे घालायचे आहेत जे दहा ग्रॅम वजनी इतके आहेत आणि त्यामध्ये पुढे आता सात आठ चमचे नव्वद ग्रॅम मीठ घातलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. असं आपण मीठ घालून हे सगळं एकत्र दळून आणायचं आहे आणि हे दळून आणलेलं पीठ जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको, असं मध्यम जाडीचं आपण हे पीठ दळून आणायचं आहे, कारण भाकरीच्या क्वालिटीमध्ये ह्याचाही रोल असणार.
आता येणार आहे.
भाकरीचा जगप्रसिद्ध जोडीदार म्हणजे हिरव्या मिरच्यांचा ठेचा आणि तो ठेचूनच चांगला लागतो असं म्हणतात, पण तो न ठेचताही कसा मजेदार बनवायचा त्याची ट्रिक आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथं आपण एक छोटी वाटी वजनी पन्नास ग्रॅम शेंगदाणे आपण खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि लगेचच आपण जाड मिरच्या कापून इथं भाजायला तव्यावरती घातल्या आहेत.
जाड
मिरच्या अर्धवट भाजल्या गेल्यानंतर काही बारीक मिरच्या सुद्धा आपण त्यामध्ये घालत आहोत.
आहोत.
जाड मिरच्या शक्यतो कापून वापराव्या, त्यामध्ये किडा निघण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्याला एक पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आधी फिरवून घेतल्या आहेत आणि मग त्यामध्ये भाजून झालेल्या मिरच्या हलक्याच्या थंड झाल्यावरती घालायच्या आहेत आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला ते जाडसर फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा ठेचा बनवलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे आपल्याला हलकेच फिरवायचे असल्यामुळे आपण लसूण ऑलरेडी आधी फिरून घेतलेला होता, त्यामुळे हा ठेचा आपल्याला हवा तसा टेक्स्चरचा तयार झालेला आहे. आता आपण एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर तेल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा सगळा ठेचा मस्तपैकी खरपूस परतून घ्यायचा आहे. तुम्ही अशाच पद्धतीने ठेचा ट्राय करून बघा, कोणालाच समजणार नाही की हा ठेचून बनवला आहे की मिक्सरला फिरवलेला आहे. आणि हा ठेचा तेलात छान परतून झाला की यामध्ये मस्तपैकी भरपूर सारा बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घाला आणि तो सुद्धा छान कालवून घ्या.
आहे.
मला खात्री आहे तुम्ही अस्सल खवय्ये असाल तर तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल. तुम्ही बघू शकता अतिशय टेम्पटिंग असा आपला ठेचा झालेला आहे. कमेंट करून मला लगेच कळवा. आणि आता सगळ्यांच्या आतुरतेचा विषय तो म्हणजे भाकरी. आपण याचे सगळे गणित समजून घेऊयात. गणित म्हणताच अवघड वाटून घेऊ नका बरं का, अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे समजून घेणार आहोत. आपण एका परातीमध्ये एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून शक्य असेल तोपर्यंत हाताच्या बोटांनीच आपण थोडं थोडं पीठ सावरून सावरून त्याचा गोळा तयार करायचा प्रयत्न करायचा आहे. एकदाचा की बऱ्यापैकी गोळा तयार झाला की मग आपण हाताच्या तळव्याचा वापर करणार आहोत. आता आपण एका भाकरीचं पीठ ह्या परातीमध्ये घेतलेलं आहे.
आहोत.
बऱ्याचदा घाई गडबड असली की दोन तीन भाकरींचं पीठ सुद्धा आपल्याला एका वेळेस मळून घ्यावं लागतं. अशा वेळेस मीठ घालतानाची गडबड बऱ्याचदा होते बरं का, कमी जास्त होतं किंवा विसरतो सुद्धा. त्यामुळे दळण दळतानाच आपण परफेक्ट प्रमाणात मीठ घातलेलं आहे या सगळ्या समस्येचं उत्तर म्हणून. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरीचं दळण दळताना पीठ कसं असावं. पीठ जर का तुम्ही जास्त बारीक दळलेलं असेल तर भाकर गचका होते आणि ती चटकते सुद्धा, ती भाजली व्यवस्थित जात नाही.
भाकरीचं पीठ जर समजा तुम्ही जास्ती जाड दळून आणलं तर भाकर बनवतानाच तुटते आणि बनल्यानंतर ती कडक होते. त्यामुळे जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको, असं भाकरीचं पीठ हे मध्यम जाडीचं तुम्ही दळून घेतलेलं पाहिजे.
आणि
आणि मीठ घालून दळून ठेवलेलं हे पीठ तुम्ही जर मुंबईसारख्या दमट हवामानाच्या भागामध्ये जर नसाल तर महिनाभरापेक्षा जास्त सुद्धा टिकतं बरं. त्याच्या सहाय्याने एकदा आपण याचा छोटासा गोळा तयार केल्यानंतर आपण तळव्याच्या हाताने याला छान मसलून काढायचं आहे आणि याचा एक मस्तपैकी गोल असा गोळा तयार करायचा आहे.
बोट का आहे.
मित्रांनो, व्हिडिओ व्यवस्थित समजावा विशेषतः नवशिक्यांसाठी, म्हणून मी कुठेही स्किप न करता फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये तो व्हिडिओ संपूर्ण रेकॉर्ड करून तुमच्यासमोर सादर करत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व करा, आपण हातामध्ये हा उंडा घेऊन त्याला अशा पद्धतीने आकार देत आहोत आणि परातीमध्ये कळण्याचं थोडंसं पीठ भुरभुरवून त्यावरती आपण ही भाकर अशा पद्धतीने थापून घेणार आहोत.
परत आता
भाकर थापताना सुरुवातीला कडेकडेवरती बोटांच्या साहाय्याने हलकं हलकं प्रेस करून आपण भाकरीला स्ट्रेच करायचं आहे आणि मग मध्यभागी जाड असलेली भाकरसुद्धा हळूहळू सर्वदूर सारखी प्रेस करून एक सारख्या जाडीची बनवून घ्यायची.
भाकर
तरी पण जर का हे भाकर थापणं तुम्हाला अवघड वाटत असेल तर यापेक्षाही सोपी पद्धत व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणारच आहात.
आहे.
आज आपण या भाकरीच्या पाठशाळेमधून भाकर तज्ज्ञ बनूनच बाहेर पडावं हाच आमचा खरा प्रयत्न असणार आहे.
आता आहे.
भाकर थापून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा ऑलरेडी तापवायला ठेवलेला पाहिजे आणि त्याची आस आपल्या हाताला लागते का असं आपण हात वरती धरून ती चेक करायची आणि गरम तव्याची बऱ्यापैकी आस तुमच्या हाताला लागत असेल तरच ती भाकरी तुम्ही वरती शेकायला घालायची आहे.
आहे.
आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरी तव्यावर घालताना कोरडं पीठ ज्या बाजूने भाकरीला लागलेलं आहे थापताना ती बाजू तव्यावरती वरती भाकर तव्यावरती शेकायला घातल्यानंतर ओंजळभर पाणी घ्यायचं आहे आणि ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरीला वरच्या बाजूने अलगद लावून घ्यायचं आहे.
घ्यायची आहे.
ही कृती करताना तव्याचा चटका लागणार नाही याची आवर्जून काळजी घ्या बरं का, नाहीतर आमच्या खानदेशचा गौरव अजरामर कवयित्री बहिणाबाईंची आठवण आल्याशिवाय राहणारच नाही. कशी? आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
कर
मानवासह सर्व सृष्टीचं तत्त्वज्ञान अगदी सोप्या भाषेत शब्दबद्ध करणाऱ्या ह्या माऊलीला mayudhika परिवाराकडून त्रिवार वंदन. आता आपण वरतून पाणी लावून घेतलेली भाकर हलकीशी कोरडी व्हायला लागली की लगेच आपण सराट्याच्या साह्याने तिच्या खाली घालून बघायचं आहे आणि भाकर सुटी होत असेल तर त्या सगळ्या बाजूने तिला आपण मोकळी करून घ्यायची आहे आणि लगेच तिला पलटी मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि ह्याच छोट्या छोट्या टिप्समुळे तुमची भाकरी ही एकदम मजेदार होते बरं का. विशेषतः नवशिक्यांसाठी हे खूप उपयोगाचं असणार आहे.
आहे.
शक्यतोवर भाकरी बनवण्यासाठी जाड तवा वापरा. बारीक तव्यावरती वरतून भाकर पटकन चटकते आणि आतमधून ती कच्ची राहते. आता ऑलरेडी आपली एक भाकरी तव्यावरती भाजली जात आहे. आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ सुद्धा मळून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ घेत आहोत. आता अगदी नवशिक्या मुलींसाठी ही पद्धत अगदी उपयोगाची ठरणार आहे. आपण परातीमध्ये पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण तिला कालवत राहायचं आहे. तसं तर भाकर एका हाताने थापून होते, पण नवीन नवीन तुम्ही चमच्याचा वापर केला तर हरकत नाही. नवीन भाकरी शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगात पडेल. तुम्ही जर चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा.
तुमच्या आवडत्या किंवा मित्र आप्तेष्टांना कोणाला भाकरी बनवण्याची जर कला अवगत नसेल आणि त्यांना ती इच्छा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुम्ही बघू शकतात अगदी सहज दुसऱ्या भाकरीसाठी आपण पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण ऑलरेडी आधी शेकत असलेली भाकर बघूया. तव्यावरती तिला आपण दुसऱ्या बाजूने शेकायला घातलेली होती. तर सराट्याच्या साहाय्याने तिला आपण पुन्हा मोकळी केलेली आहे आणि आता हातामध्ये उचलून तुम्ही बघू शकतात खालच्या बाजूने ती मस्तपैकी खरपूस भाजली गेलेली आहे. तव्यावरती आता हाताच्या मदतीने अशा पद्धतीने सगळ्या बाजूने कोपरा आणि कोपरा त्याचा शेकला जातोय का हे काळजीपूर्वक आपण बघायचं आहे. शेकली गेल्याची खात्री पटली की तवा गॅसवरून बाजूला करायचा आहे आणि बर्नरवरती डायरेक्ट आपण ही भाकरी शेकायला घालायची आहे. ज्या बाजूने आपण भाकरीला पाणी लावलेलं असतं ती बाजू आपण बर्नरवरती डायरेक्ट टेकून त्याला शेकायला घ्यायचं आहे. सर्वदूर व्यवस्थित शेकता शेकता ही मस्तपैकी टम्म पुरी पुरीसारखी फुगली पाहिजे.
पाहिजे.
भाकरी बर्नरवरती डायरेक्ट शेकताना जर तुम्ही सराईत नसाल तर तुम्हाला हाताला चटका लागण्याची शक्यता आहे. त्यावेळेस तुम्ही सराट्याचा वापर करू शकता. सराटा भाकरीच्या पोटाला लावून भाकर ही सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपण थापून घेतलेली ही पहिली भाकरी आपण मस्तपैकी तयार करून घेतलेली आहे. आता आपण हिचा पोपडा सुद्धा काढून बघणार आहोत बरं का. आपण ह्या घेतलेल्या मेहनतीने अप्रतिम असं आपला रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता ती भाकरी किती बेमालूम अफलातून अशी भाकरी तयार केलेली आहे. आणि यानंतर आपण आणखी एक याच्यापेक्षाही सोप्या पद्धतीने कशी भाकरी बनवू शकते ती आपण बघणार आहोत. तुम्हाला मी ही गरमागरम भाकरी जरा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तुम्हाला
आपण मैद्याच्या त्या रुमाली रोटीचं खूप कौतुक ऐकलेलं आहे. ही रुमाली भाकर नाही का हो? तुम्हीच मला कमेंट करून कळवा. आपली रुमाली कळण्याची भाकरी म्हणून मला कमेंट करून कळवा.
कळवा.
आणि उर्वरित भागामध्ये यापेक्षाही सुंदर आणि सोपी नवशिक्या मुलींसाठी सुद्धा खूप सोपी अशी भाकरी आपण बघणार आहोत. मित्रांनो, मगाशी आपण पहिली भाकर शेकून घेत असताना दुसऱ्या भाकरीचं पीठ सुद्धा आपण मळून घेतलेलं होतं, त्याचाच हा उंडा. आता आपण त्याला डायरेक्ट पोळपाटावरती थोडंसं कळण्याचं पीठ घालून त्यावरती हा उंडा ठेवून लाटण्याच्या मदतीने अगदी पोळी लाटतात त्या पद्धतीने आपण ही भाकरी लाटून घेणार आहोत. तिला एक सारखी जाडीची आपण लाटून घ्यायची आहे. आपण पहिली भाकर शेकून घेण्यासाठी ज्या पद्धतीने तवा चेक केला, गरम असलेल्या तव्यावरती आपण भाकर घातली आणि मग पाणी लावून तिला व्यवस्थित मस्तपैकी शेकून घेतली.
आहे.
त्याच पद्धतीने इथेही आपण ती सेम कृती करणार आहोत. एक बाजू शेकून झाल्यानंतर दुसरी बाजू पलटी केलेली आहे.
आपण आहोत. अगे
अगदी त्याच पद्धतीने दुसरी बाजू सुद्धा खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण बर्नरवरती हिला कशी शेकायची ते बघणार आहोत. तुम्ही बघत राहा. आता भाकरी एका बाजूने व्यवस्थित शेकली गेल्याची खात्री झाल्यानंतर तवा हलकासा अर्धवट बाजूला करायचा आहे आणि अशा पद्धतीने ही अर्धी भाकर आपण त्या बर्नरवरती डायरेक्ट फुल फ्लेमला एक्सपोज करायची आहे. अशी अर्धी अर्धी सरकवत सराट्याच्या मदतीने आपण गोल गोल भाकर फिरवून ही पूर्णपणे आपण तिला शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात ती अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. आता ही कळण्याची पुरी बघून तरी तुम्ही मला अस्सल खवय्ये असाल आणि स्वयंपाकी असाल, यातली तुम्हाला कला अवगत असेल, यातली तुम्हाला मेहनत कळत असेल तर कमेंट करून नक्की मित्रांनो, या भाकरीसोबत तुम्हाला जर कळण्याची तळलेली पुरीचा व्हिडिओ बघायचा असेल तर वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता.
आहे. की कळवाल.
ऑलरेडी चॅनलवरती तो अपलोड केलेला आहे.
आता हे
पुरीसारखी तयार करून घेतलेली कळण्याची भाकर आतून कशी आहे ते सुद्धा आपलं बघणं गरजेचं आहे. आपण तिला फोडून बघूया.
आणि त्याच्यासाठी ठेचा, कांदा भाकर आपण ते सगळं सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्या गरमागरम भाकरीचा अगदी कागदी पॅकेटसारखा हा पोपडा तयार झालेला आहे. गरमागरम भाकरीबरोबर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण हिरव्या मिरचीचा मस्तपैकी ठेचा तयार करून घेतलेला आहे, तो घेऊया. लोणचं, कांदा आणि शेंगदाण्याच्या तेलाची मस्त धार त्याच्यावरती घेऊया. बस, मला नाही वाटत आणखी काही हवं असेल. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ सुद्धा नक्की शेअर करा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.